नवनिर्वाचित आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा कंधार तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं सत्कार संपन्न. महायुतीचा वाद विकोपाला, आमदार आमशा पाडवींवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल. जितेंद्र आव्हाड यांचा भाजपवरती प्रहार, ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित करत भाजपवरती साधलाय निशाणा. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे यासाठी विठुरायाची तुळशी पूजा व महाआरती. पंढरपुरात भाजप पदाधिकाऱ्यांकडून विठ्ठलाची तुळशी पूजा. भारतीय संघटनेतर्फे कोल्हापुरातही ईव्हीएम विरोधात आंदोलन. आंदोलनात निवडणूक आयोग आणि सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी. सव्वीस तारखेपर्यंत सरकार स्थापन व्हायला पाहिजे होते, पण आम्हाला नियम वेगळे आणि सत्ताधाऱ्यांना नियम वेगळे, जयंत पाटील यांचा भाजपवरती निशाणा. पक्ष भविष्यात जी जबाबदारी देईल ती समर्थपणे व प्रामाणिकपणे पार पाडेल, आमदार श्वेता महाले यांचं विधान. हरलेल्यांना आणि जिंकलेल्यांना देखील निकालावरती विश्वास नाही, उद्धव ठाकरे यांचा भाजपवरती निशाणा. पराभव विरोधकांच्या जिव्हारी लागल्यानं ते रडीचा डाव खेळत आहेत, अजित पवार यांचा महाविकास आघाडीला टोला. थ्री डी मल्टीमीडिया शोचे उद्घाटन सव्वीस जानेवारी रोजी होणार. छत्रपती शिवाजी महाराज रिसर्च सेंटर देखील दोन ते तीन महिन्यात पूर्ण होणार, शिवसेना नेते उदय सामंत यांची पत्रकार परिषदेत माहिती. ईव्हीएम मध्ये हेराफेरी करून निवडणुका जिंकून देण्याची सुपारी घेणाऱ्या निवडणूक आयोगाविरुद्ध नऊ डिसेंबरला विशाल मोर्चा.